वास्को येथील नवे घाऊक मासळी मार्केट ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत सुरू होणार असल्याची माहिती वास्कोचे आमदार आणि SGPDA अध्यक्ष दाजी साळकर यांनी दिली. त्यांनी सांगितले की, बाजारासाठी SOP, standard operating procedure, tender काढण्यात आले असून स्वच्छतेसाठी स्वतंत्र टेंडर प्रक्रियाही लवकरच पार पडणार आहे. या नव्या मासळी बाजारामुळे व्यापाऱ्यांना आधुनिक सुविधा मिळणार असून मासळी विक्रीची प्रक्रिया अधिक स्वच्छ आणि सुबक पद्धतीने राबवली जाणार आहे.
मार्केटाचो काल कॅन्टिनाचो कॉन्ट्रॅक्ट आयलो आनी 2 दिसांनी क्लिनींग मेंटेनन्स करपाचो कॉन्ट्रॅक्ट येता. सो लास्ट टायम मिटिंगेन आमी डिसायड केलें की ह्यो दोनूय गोश्टी घालून जातकूच करुया, otherwise you will start the market आनी it will be रोखडोच डर्टी जाता, कित्याक ताका टॉयलेट्स बी बरे आसा, good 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 fixtures आनी बरें हें केलां. सो फॉर फेसिलिटी, म्हणजे कोण येता घेवपाक तांकांय बरी फेसिलिटी मेळची. सो दोनूय एमएलए, मडगांवचो आनी फातर्डेचो, तांचे एक रिक्वेस्ट आशिल्लो की ह्यो दोनूय पयलीं टेंडर काड, एजन्सीज ऑन बोर्ड घे आनी मागीर स्टार्ट कर. So by this month end, I think so, both agencies will be finalize and will start.
अजून डेट फिक्स केली ना?
अजून डेट फिक्स ना. तो टेंडर काल एकूच आयला, तो आतां एक फाल्यां एक. सो दोनूय हातून.